नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आमच्याकडे मस्तपैकी असं तोंडाला पाणी आणणारे आणि जबरदस्त अशी डाळ कैरीची भाजी केलेली आहे. हिरवं वाटण आणि कैरी घालून केलेली ही डाळ इतकी जबरदस्त लागते की तुम्ही कैरीच्या सीझनमध्ये ही डाळ नक्की ट्राय करून बघशाल आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी लागते ते. तर बघा, अशी ही कैरी डाळ चवीला तर अप्रतिमच लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. तर ही कैरी डाळ आपण भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत कशाही सोबत खाऊ शकतो, कारण ह्या भाजीला खूपच छान अशी आंबट तिखट चव असते, त्यामुळे ही भाजी कशासोबतही खूप छान लागते. तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल आणि तुम्हालासुद्धा ही भाजी करायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, ही काळी उडदाची डाळ आहे. त्यानंतर एक कैरी घ्यायची आहे. आता ही डाळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर आता इथे मी डाळ धुवून घेतलेली आहे. आता एक कुकर घ्यायचं, यामध्ये आपण ही डाळ टाकणार आहोत. एक ग्लास पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपण कैरी ही चिरून घेतलेली आहे. यामध्ये मी कैरीची कोय टाकलेली आहे आणि 2-3 तुकडे कैरीचे टाकलेले आहेत. त्यानंतर अर्धी पोळी आपण तेल टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि कुकरला झाकण ठेवून आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. डाळ शिजेपर्यंत आपण डाळीसाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे मी एक गॅसवर जाळी ठेवलेली आहे. तर यावरती एक कांदा भाजून घेणार आहे आणि खोबऱ्याचा तुकडा. तर तुम्हाला डाळ ही जास्त प्रमाणात करायची असेल तर तुम्ही 2 कांदा घेऊ शकता. त्यानंतर हे गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं आहे.
त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी 5-6. लसूणसुद्धा मी भाजून घेणार आहे. 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर आता इथे हे सर्व भाजून झालेले आहे. याला छान मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहे. यामध्ये मी भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे. तर आता इथं मसाला तयार झालेला आहे. आता आपली डाळसुद्धा शिजलेली आहे. या डाळीला आपण घोटून घ्यायचं नाही आहे. तर आता ही डाळ तयार झालेली आहे. आपण डाळीला फोडणी देणार आहोत. तर इथे 1.5 पळी मी तेल घेतलेलं आहे. यामध्ये जिरं टाकलेलं आहे 1 चमचा. त्यानंतर आपण वाटून घेतलेला मसाला टाकायचा आहे आणि छान असा परतून घेणार आहोत. तर मसाल्याचा कलरसुद्धा मस्त असा हिरवागार आलेला आहे. तर छान तेल सुटेपर्यंत आपण मसाला भाजून घेतोय. त्यानंतर यामध्ये 1 चमचा धने पावडर आणि घरगुती मसाला तुम्ही टाकू शकता. थोडासा कलर येण्यासाठी हळद आणि अर्धा चमचा तिखट असे मी यामध्ये टाकलेलं आहे. तर मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ टाकणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. तर ही डाळ मी कैरीसोबतच टाकलेली आहे. जर तुम्हाला कैरी काढून घ्यायची असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर आपण डाळीचे आणि मसाल्याचे पाणी असे यामध्ये टाकून देणार आहोत. आता डाळ तुम्हाला किती पातळ पाहिजे यावर तुम्ही पाणी टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं उकळून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा कैरीच्या सीझनमध्ये ही डाळ कैरी नक्की करून बघा आणि कशी वाटते हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर आता इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर आता मस्तपैकी आजचा बेत हा भात, पोळी, कैरी, कांदा आणि डाळ कैरी आहे. एकदम जबरदस्त लागते. तुमच्या घरी हा बेत कधी तयार करणार आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.